उद्घाटन झालं, पण नाव नाही. नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणाचा वाद पेटला. कल्याणच्या तिसगाव परिसरात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी पुन्हा तीव्र झाली आहे. दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा आशयाचे फलक लावून स्थानिक ग्रामस्थांनी आपला निर्धार व्यक्त केला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीने आता कल्याणच्या तिसगाव परिसरातून नवा जोर पकडला आहे. लोकनेते दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई तिसगावपासून छत्तीस किलोमीटर अशा आशयाचे फलक सध्या तिसगावात पाहायला मिळत आहे. श्री तिसाई ग्रामस्थ मंडळ व नियोजन समिती तिसगाव यांच्या सौजन्याने हे फलक लावण्यात आले आहेत. हा थेट कृतीतून दिलेला संदेश. नामकरणाचा प्रलंबित मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी पोहोचला आहे. दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी. दि. बा. पाटील हे रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. सिडको आणि जेएनपीटी प्रकल्पांमुळे विस्थापित झालेल्या भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी त्यांनी मोठा लढा दिला. याच लढ्यातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी साठ्याहून बारा टक्के विकसित भूखंड आणि योग्य मोबदला मिळवून दिला. नवी मुंबई ज्या जमिनीवर उभी राहिली, त्या जमिनीच्या मूळ मालकांच्या अस्मितेचे प्रतीक म्हणून दि. बा. पाटील यांचे नाव या आंतरराष्ट्रीय प्रकल्पाला देण्याची मागणी स्थानिक आगरी कोळी आणि प्रकल्पग्रस्त समाज कित्येक वर्षांपासून करत आहे. पूर्वी महाविकास आघाडीच्या काळात या विमानतळाला बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्याचा प्रस्ताव होता, ज्याला भूमिपुत्रांनी तीव्र विरोध करत मोठे आंदोलन उभे केले. या आंदोलनाच्या रेट्यामुळे आणि राजकीय बदलांमुळे राज्य सरकारने दि. बा. पाटील यांच्या नावाचा ठराव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये संमत करून केंद्राकडे पाठवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रस्तावास सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती दिली होती, ज्यामुळे दि. बा. पाटील यांच्या नावाची घोषणा केवळ औपचारिकता उरली असल्याची भावना निर्माण झाली होती. केवळ राजकीय आश्वासनांचा पाऊस. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच विमानतळाचे उद्घाटन झाले. मात्र उद्घाटनाच्या वेळी नामकरणाची अधिकृत घोषणा झाली नाही. कार्यक्रम पत्रिका आणि स्वागत कमानींवर केवळ नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असाच उल्लेख होता. यामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये मोठी नाराजी पसरली. नामकरणाचा निर्णय केंद्राकडून प्रलंबित असल्याने.
केवळ राजकीय आश्वासने मिळत असल्याचा समज भूमिपुत्रांमध्ये वाढला आहे. या पार्श्वभूमीवर कल्याणच्या तिसगाव परिसरातील नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने लावलेले हे फलक भूमिपुत्रांची तीव्र भावना आणि त्यांच्या याकडे स्थानिक नागरिक, प्रकल्पग्रस्त आणि तमाम भूमिपुत्रांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.